केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना यवतमाळच्या पुसद येथील सभेत भोवळ आल्याची माहिती समोर आली आहे. गडकरी भाषण करत असताना अचानक त्यांना भुवळ आली. त्यांच्यावर तातडीने प्रथम उपचार करण्यात आले. गडकरी यांची प्रकृती आता स्थिर असल्याची माहिती समोर येत आहे. महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्ताने नितीन गडकरी यांची जाहीर सभा आज यवतमाळच्या पुसद येथे आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या आयोजनानुसार नितीन गडकरी भाषणासाठी आले. ते भाषण देत असताना अचानक त्यांना भुवळ आली. त्यावेळी मोठी तारांबळ उडाली. नितीन गडकरी यांच्या अंगरक्षकांनी त्यांना लगेच पकडलं, तर इतरांनी तातडीने त्यांना पाणी पाजण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर नितीन गडकरी यांना खुर्चीवर बसवण्यात आलं. त्यानंतर त्यांच्यावर प्रथम उपचार करण्यात आले. त्यानंतर सभास्थळी ग्रीन रूममध्ये त्यांना बसवण्यात आलं. त्याची सध्या प्रकृती स्थिर असल्याची माहिती समोर येत आहे.